पुणे अपघातानंतर पब आणि बारवर पोलिसांच्या धाडी, प्रत्येक टेबलावर जाऊन चौकशी, आधार कार्ड मागताच पोरापोरींची तारांबळ. पुणे रॅश ड्रायव्हिंग प्रकरणानंतर नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पब आणि बार रेस्टॉरंट भोवतीचा फास राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून आवळला जाणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री शंभूराज देसाईंनी घेतलेल्या उच्चस्तरीय बैठकीत पुण्यासारखा प्रकार रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि CCTVच्या मदतीने राज्य उत्पादन विभागांचे अधिकारी कार्यालयातून परिसरातील बार आणि रेस्टॉरंटमध्ये होणारे अवैध धंदे, नियमांचे होणारे उल्लंघन यावर नजर ठेवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोर्शे कार अपघातानंतर अल्पवयीन मुलं व्यसनाच्या आहारी जात आहेत का, हा प्रश्न ऐरणीवर आल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आहेत. शहरातील रस्ते आणि गल्ली बोळातून ते दुचाकीवर रात्र रात्र गस्त घालतायत. या दरम्यान येणारे पब, हुक्का पार्लर आणि बारमध्ये अल्पवयीन मुलांना प्रवेश दिला जातोय का, अल्पवयीन मुलं कुठं गैरकृत्य करतायत का, यावर आता पोलीस करडी नजर ठेवत आहेत. Bureau report, SBN Marathi, Pune.